प्रयोगशील शेतकरी आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करून आपली आर्थिक उन्नती करत असतात. धाराशिव जिल्ह्यातील बेंबळी येथील शेतकरी बंधू वाघे यांनी देखील असाच प्रयोग केलाय. खजूर म्हटलं की आपल्याला सौदी अरेबिया किंवा इराण, इराकसारखे आखाती देश आठवतात. मात्र मराठवाड्यासारख्या दुष्काळी धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बंधू वाघे यांनी आपल्या शेतावर खजुराची शेती फुलवली आहे.
आता ही आमच्या वडिलाचं नियोजन होतं की ती आपलं कृषी प्रदर्शन बघायला गेले, मग तिथं त्यांना बागाविषयी थोडी म्हणजे झाडाविषयी माहिती भेटली. मग त्यांनी पुन्हा आल्यावर विचारले झाडं अशी अशी आहे ती. मग त्यांनी झाडं लावायचा निर्णय घेतला. झाडं ठरवून आणली, रोपं गा- गावा इथं पोच केली त्यांनी, तिथून इकडं आणली, पुन्हा लागवड आपण लागवड केली त्याची. मग ही पहिला आपण केलेला प्रयोग होता, ते आपला सक्सेस पण झालेला आहे. हम्म. आणि आपली आहे ती सेंद्रिय शेती आहे, आपण कसलाही त्याला केमिकलचा वापर केलेला नाही.
पहिला प्रयोग असेल.
हा, मराठवाड्यातला पहिला प्रयोग आहे आपला.
बरं.
हम्म. आता सध्या चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे, एक तीन लाखापर्यंत अपेक्षा आहे आपणाला.
त्यांच्या वडिलांनी कृषी प्रदर्शनात खजूर शेतीची माहिती मिळवली आणि त्यानंतर त्यांनी एका एकरावर खजूर शेतीची लागवड केली. ही शेती करण्यासाठी सौदी अरेबिया येथून त्यांनी सहा लाख रुपयांची खजुराची झाडे आणली. एक एकरामध्ये एकूण चौसष्ट झाडे त्यांनी लावली. खजुराची शेती लागवड करून तीन वर्षांनंतर त्याला पीक धारणा होते. वाघेबंधूंनी कोणतेही रासायनिक खत न वापरता सेंद्रिय खतांचा वापर करून ही शेती जपवली.
तर आपण ही सौदी अरेबियातून खजूरची रोपं मागवली.
बरं.
त्यानंतर ते राजस्थानमध्ये आणून परत वलसाडला आले त्यांच्या बुकिंगमार्फत.
हं.
तिथून आपण इथनं इकडं आणले आपल्या इकडं.
हं.
साधारणतः ते लागवड करून तीन वर्ष, चौथ्या वर्षी त्याचं माल उत्पादन चालू झालेलं आहे.
हं.
आता साधारणतः त्याचा भाव आपल्याला दोनशे रुपये किलोने मिळतो.
हं.
सेंद्रिय शेती असल्यामुळे खूप गोडवा बी त्याला आहे.
बरं.
कुठलं केमिकल केमिकलचा वापर नाही आहे त्याला.
हं.
हम्म.
किती उत्पन्न अपेक्षित आहे?
साधारणतः ह्या वर्षी आम्हाला तीन लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे आणि ह्या वर्षीचा खर्च हा चाळीस हजार रुपये झालेला आहे.
हं. बरं. किती झाडं आहेत?
चौसष्ट झाड आहे ते, त्याच्यामध्ये एकसष्ट मादी आणि तीन नर.
हं.
नर मादीशिवाय माल तयार होत नाही.
हं.
हं, त्याचा जो परागकण आहे तो मादीच्या फुलोऱ्यावर टाकावा लागतो आपल्याला, त्याच्याशिवाय तो मालच तयार होत नाही.
यावर्षी त्यांना खजूर शेतीसाठी चाळीस हजार रुपये खर्च झाला. बाजारात सध्या दोनशे रुपये किलो दराने खजूर विक्री स्वतः वाघेबंधू करतात. या खजूर शेतीतून वीस टन खजूर उत्पन्न त्यांना अपेक्षित आहे. मराठवाड्यासारख्या दुष्काळी असणाऱ्या प्रदेशात हा प्रयोग राबवून यशस्वी केल्याने या दोन भावंडांचं आता सगळ्या स्तरातून कौतुक केलं जात आहे. तसंच या शेतीमुळे जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना प्रेरणा मिळण्यास नक्कीच मदत होईल.